नमस्कार, मी डॉक्टर सुमेधा हर्षे. महाराष्ट्राचे प्रसिद्ध कवी श्री किरण येले सरांचा दुसरा काव्यसंग्रह बाई बाई गोष्ट सांग हा लवकरच प्रकाशित होतोय. त्यांचा पहिला काव्यसंग्रह बाईच्या कविता हा 2010 साली ग्रंथाली प्रकाशनतर्फे प्रकाशित झाला आणि अल्पावधीतच त्याला खूप लोकप्रियताही मिळाली. आता त्याची 6वी आवृत्तीसुद्धा येते. तर त्यांचा हा दुसरा काव्यसंग्रह बाई बाई गोष्ट सांग हा पहिल्या काव्यसंग्रहाचा म्हणजे बाईच्या कवितांचा दुसरा भाग आहे. रसिक श्रोते हो, बाई, तिचं बाह्य विश्व, तिचं अंतर्मन, तिचं कौटुंबिक आयुष्य, तिचं सामाजिक अस्तित्व, तिचं जगणं, जगता जगता अनेकदा मरणं, तिचं अनाकलनीय भावविश्व, ह्या साऱ्यांची उकल कवींनी त्यांच्या पहिल्या काव्यसंग्रहात केली होती. स्त्रीचं भावविश्व त्यांनी उलगडून दाखवलं होतं वेगवेगळी प्रतीके वापरून. आणि त्यांचा हा दुसरा काव्यसंग्रह जो आहे तो पण असा आगळा वेगळा आहे. पुरातन काळी म्हणजे पूर्वीच्या काळी स्त्रीचं भावविश्व किंवा स्त्रीचं विश्व हे चूल आणि मूल एवढंच मर्यादित होतं. स्त्रीची धाव कुठपर्यंत तर स्वयंपाकघरापासून माजघरापर्यंत. या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये तिला अनेक बंधनात, अनेक नियमांमध्ये तिला जखडलं होतं, ती जखडल्या गेली होती. त्यामुळे मग ती आपल्या मनातली आवर्तनं, मानसिक आंदोलनं, दुःख, वेदना, भावभावना कशाबरोबर व्यक्त करत असेल तर ती व्यक्त व्हायची ती ओव्यांच्या, भोंडल्यांच्या माध्यमातून, किंवा त्यावेळी जे अनेक सण सणवार उत्साहाने साजरे केले जायचे त्यांची जी गाणी असायची त्या सणांची, तर त्या गाण्यांमधून, ओव्यांमधून ती व्यक्त व्हायची. एखादी स्त्री जेव्हा सकाळी उठायची तेव्हा दारामध्ये छानशी रांगोळी काढायची, दळण दळायची जात्यावर, आणि ही सगळी तिची नेहमीची कामं करत असताना ती ओव्या गुणगुणायची. हे म्हणजे कसं होतं माहिती आहे का? स्वतः स्वतःशी संवाद होता. म्हणजेच आजच्या भाषेत आपण त्याला म्हणू सेल्फ काउन्सिलिंग, जी खूप जरुरी आहे, ते त्यावेळी ती या माध्यमातून करायची. आता कवींनी या दुसऱ्या कविता संग्रहामध्ये याच माध्यमांचा, याच फॉर्मॅटचा उपयोग करून घेतलेला आहे. तो कसा की आजची आधुनिक स्त्री ह्या माध्यमातून कशी व्यक्त होईल, कशी व्यक्त होते, कशी आपल्याशी संवाद साधते, कशी बोलते, कशा आपले मानसिक आवर्तन आपल्यासमोर मांडते, तर अशी या कवितांची शैली आहे. तर ह्या आशयगर्भित अशा सगळ्या कविता आहेत या दुसऱ्या काव्यसंग्रहातल्या सुद्धा. त्यातलीच मला आवडलेली एक कविता मी तुमच्यासमोर आता सादर करते. तत्पूर्वी एक नमूद करायचं वाटतं, किरण येले सरांचा जो पहिला कविता संग्रह आहे बाईच्या कविता, तर या बाईच्या कवितांचं अभिवाचन आम्ही रंगगंध कलासक्त न्यास चाळीसगावच्या अभिवाचन स्पर्धेच्या व्यासपीठावर केलेलं होतं. अत्यंत दर्जेदार अशी ही स्पर्धा आणि असं व्यासपीठ असतं आणि नावाजलेले परीक्षक याला येतात आणि त्या स्पर्धेमध्ये आम्ही या किरण येले सरांच्या कविता, त्याचं रसग्रहण असं सगळं आम्ही याचं अभिवाचन केलेलं होतं आणि त्यात आम्हाला दुसरा क्रमांक प्राप्त झालेला होता. तर तुमच्यासमोर आता सादर करते मला आवडलेली ही कविता. सीतेनं खूप भुर्जपत्रावर पत्रे लिहिली होती. सीतेनं खूप भुर्जपत्रावर पत्रे लिहिली होती. अग्निपरीक्षेच्या आदल्या रात्री, लवकुश गर्भात वाढतानाच्या दिवसात, आत हालचाल करताना, त्यांचा जन्म झाल्यावर अन अश्वमेध यज्ञाची वार्ता ऐकल्यावर सुद्धा सीतेनं खूप भुर्जपत्रावर पत्रे लिहिली होती. अन एक मोठं बाळ झालं होतं त्या भुर्जपत्रांचं आणि त्यासोबत होतं एक शेवटचं पत्र. त्यासोबत होतं एक शेवटचं पत्र भूमीला पोटात घे सांगण्याच्या रात्री लिहिलेलं. ही सगळी पत्रे तिने रामाला नाही तर बायांनो तुम्हाला लिहिली होती. ही सगळी पत्रे तिने रामाला नाही तर बायांनो तुम्हाला लिहिली होती, जी कुणालाच सापडली नाहीत नंतर, जी कुणालाच सापडलीत नाहीत नंतर. तेही बरंच झालं, कारण सापडली असती तर तुम्ही पत्रांची पूजा केली असती, कारण ती सापडली असती तर तुम्ही त्या पत्रांची पूजा केली असती. तर अशाच अनेक मनाला भिडणाऱ्या, स्त्रीचं भावविश्व उलगडणाऱ्या अशा आशयगर्भित कविता या काव्यसंग्रहात आहेत. आणि रसिक वाचकांना अशी विनंती करते की या काव्यसंग्रहातल्या कविता सर्वांनी वाचाव्यात. यामध्ये स्त्रीचं भावविश्व उकललं गेलेलं आहे आणि जे जरी स्त्री या आधुनिक काळामध्ये ती शिक्षित झालेली आहे आणि तिच्यासाठी चारी दिशासुद्धा आता कमी पडतात आहेत, पण तरीसुद्धा तिची मानसिक कुचंबणा ही तशीच आहे. आणि म्हणूनच स्त्रीनीच नव्हे तर पुरुषांनी सुद्धा ह्या कविता वाचाव्यात. कवींना पुन्हा एकदा या त्यांच्या दुसऱ्या काव्यसंग्रहाकरता खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.